MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. महाराष्ट्र शासनाकडून पुरस्कार देऊन माझा झालेला सन्मान केवळ माझा नसून तो तमाम माणवासियांचा असल्याने तो माण तालुक्यातील जनतेने मी अर्पण करीत असल्याचे प्रतिपादन माण तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे यांनी केले. महाराष्ट्र शासनातर्फे दिला जाणारा क्षेत्रीय गुणवंत अधिकारी पुरस्कार नुकताच मानचे गटविकास अधिकारी लक्ष्मण पिसे यांना मिळाल्याबद्दल क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे त्यांचा सत्कार संस्था अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर, पंचायत समितीचे अविनाश भुसारी, प्राचार्य विठ्ठल लवटे आणि प्राचार्य विसेंट जॉन, मुख्याध्यापक अनिल माने, पूनम जाधव, क्रांतीवीर संकुलातील शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी बोलताना गटशिक्षण अधिकारी लक्ष्मण पिसे म्हणाले, राज्य शासनाने केलेल्या माझ्या सन्मानात संपूर्ण माण तालुका शिक्षण विभागाचे योगदान आहे. शासनाच्या सर्व योजना आणि संकल्पना यशस्वीपणे राबवल्या, त्यामध्ये माझ्या सर्व शिक्षण विभागाचा सिंहाचा वाटा असून पुरस्कारासाठी मी केवळ नाममात्र आहे. शासनाने पुरस्कार दिल्याने माझी जबाबदारी पुन्हा एकदा वाढली आहे. माण तालुक्यातील सर्व शाळांमधील सामान्य विद्यार्थी हा माझा केंद्रबिंदू आहे. ग्रामीण भागातील सामान्य विद्यार्थ्यांची सर्वांगीण प्रगती साधण्यासाठी मी कटिबद्ध असल्याचे पिसे यांनी स्पष्ट केले. प्रास्ताविक मुख्याध्यापिका सुलोचना बाबर यांनी केले, तर लक्ष्मण पिसे यांच्या कार्याचा गौरव संस्था अध्यक्ष विश्वंभर बाबर यांनी केला. सूत्रसंचालन मुख्याध्यापक अनिल माने यांनी केले, तर उपस्थित मान्यवरांचे आभार उपशिक्षिका मेघा मोरे यांनी व्यक्त केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.